अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. श्रोतेहो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री gurucharitra यामधील अध्याय 31, पतिव्रतेचा आचार धर्म याविषयीची सविस्तर माहिती. चला या दिव्याशा ज्ञानाला ग्रहण करूयात. सुरू करूयात श्री गुरुचरित्रामृत अध्याय 31. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, पतीच्या अकाली निधनामुळे शोकाकुल झालेल्या त्या स्त्रीचे सांत्वन करताना त्या ब्रह्मचारी तपस्व्याने स्त्रियांचा जो आचारधर्म सांगितला तो मी तुला सांगतो, लक्षपूर्वक ऐक. तो ब्रह्मचारी त्या स्त्रीला म्हणाला, पती जिवंत असताना किंवा त्याचे निधन झाले असताना स्त्रीने काय करावे आणि काय करू नये ते मी तुला सविस्तर सांगतो. तुला जे पसंत असेल ते तू कर. याविषयी स्कंद पुराणामधील काशीखंडामध्ये एक कथा आहे, ती मी तुला सांगतो. एकदा नारद मुनी फिरत फिरत विंध्य पर्वताकडे गेले. नारदांना पाहताच विंध्याने त्यांचे उत्तम स्वागत केले. नारदांच्या तेजाने त्याचा आंतरिक अंधार दूर झाला. विंध्य पर्वताने नारदांचे यथोचित पूजन केले आणि तो म्हणाला, मुनिवर्य, आज आपल्या आगमनाने मी धन्य झालो आहे. माझे पूर्व पुण्यच जणू आज फळाला आले. विंध्याचे हे बोलणे ऐकून नारद मुनी जरा संचित झाले. त्यांनी मोठ्यांदा सुस्कारा सोडला आणि विंध्याने विचारले, देवर्षी, आपण कसली चिंता करता आहात? नारदांनी विचार केला, आता याला जरा डिवसलेच पाहिजे. आणि नारद मुनी म्हणाले, अरे विंध्या, तू खूप उंच आहेस हे खरे, पण सर्व पर्वतात मेरू पर्वत आधी उंच आहे. तू त्याच्या इतका उंच नाहीस. त्यामुळे मेरू पर्वत तुझा अपमान करतो आहे. त्यामुळे मी संचित झालो आहे आणि तुला हे सांगण्यासाठीच मी आज इथे आलो होतो. असे सांगून नारद मुनी आकाशमार्गाने निघून गेले. नारद मुनी निघून गेले आणि विंध्य पर्वत अत्यंत उद्विग्न झाला, क्रुद्ध झाला. अहंकाराने तो ग्रासला. मेरू पर्वताचा तो द्वेष करू लागला. सूर्य मेरू पर्वताला सर्वश्रेष्ठ समजून रोज त्याला प्रदक्षिणा घालतो काय, पाहतोच आता, असा विचार करून तो उंच उंच वाढू लागला की जणू आपल्या शिखरांनी आकाशाचा अंत करायला निघाला. सूर्याचा मार्ग थांबला. त्यामुळे पूर्वेला आणि उत्तरेला राहणारे लोक सूर्याच्या किरणांनी भाजून निघाले. दक्षिण आणि पश्चिम दिशेला सगळा अंधार. लोकांना सूर्य दिसेना. त्यामुळे यज्ञयाग बंद पडले. पंचयज्ञ कर्मांचा लोप झाला. त्यामुळे त्रैलोक्याचा थरकाप उडाला. सर्व देव भयभीत झाले. आता काय करावे, हे संकट कोण दूर करणार, असा प्रश्न त्यांच्या पुढे उभा राहिला. मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मदेवांकडे गेले.
ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, देवांनो, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्ही माझ्याकडे का आलात हे मला माहीत आहे. विंध्य पर्वत मेरू पर्वताशी स्पर्धा करत आहे, त्यामुळे त्यांनी सूर्याचा मार्ग रोखला. पृथ्वीवरील यज्ञयाग बंद पडले आहेत. हे संकट दूर करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगतो. अगस्त्य थोर तपस्वी आहेत. ते सध्या काशीक्षेत्री तपश्चर्या करीत आहेत. तुम्ही सर्वजण त्यांच्याकडे जा, ते तुमचे संकट निवारण करतील. ब्रह्मदेवांनी असे सांगितले तेव्हा सर्व देवांना आनंद झाला आणि मग ते देवगुरु बृहस्पती यांना बरोबर घेऊन काशीक्षेत्री अगस्त्य ऋषींच्याकडे आले. अगस्त्य ऋषींचा तो शांत पवित्र आश्रम पाहून सर्व देवांना मोठे आश्चर्य वाटले. अगस्त्य ऋषींनी सर्व देवांचे उत्तम स्वागत केले. त्यावेळी सर्व देवांनी अगस्तींची आणि खास करून त्यांची पत्नी लोपामुद्रा हिची खूप प्रशंसा केली. देव म्हणाले, मुनिवर्य, आपण सर्व ऋषीमुनींमध्ये श्रेष्ठ आहात. आपण त्रैलोक्य ज्ञानी आहात. आपली प्रिय पत्नी लोपामुद्रा ही सुद्धा आपल्याप्रमाणे पूज्य आहे. आपण साक्षात प्रणव आहात. लोपामुद्रा श्रुती आहे. आपण मूर्तिमंत ताप आहात आणि ती क्षमा आहे. बृहस्पती म्हणाले, पूर्वीच्या काळी अनेक पतिव्रता होऊन गेल्या, पण यातील कोणीही लोपामुद्रेसारखी झाली नाही. अरुंधती, सावित्री, अनुसुया, शांडिल्य पत्नी, लक्ष्मी, पार्वती, स्वयंभू मनुची पत्नी शतरूपा, मेनका, ध्रुव माता सुनीता, सूर्यपत्नी संज्ञा अशा अनेक पतिव्रता होत्या, पण त्या सर्वांपेक्षा आपली पत्नी लोपामुद्रा अधिक श्रेष्ठ आहे. असं सांगून बृहस्पतींनी सर्व देवांना पतिव्रतेचा आचार धर्म सांगितला. बृहस्पती म्हणाले, पतिव्रतेने पतीच्या अगोदर भोजन करू नये. पती उभा असेल तर आपण उभे राहावे. पतीची कधीही अवज्ञा करू नये. पतीची अखंड सेवा करावी. पतिव्रतेने घरी आलेल्या अतिथींची सेवा करावी, मात्र दानधर्म करू नये. आपल्या पतीला मनोमन परमेश्वर मानावे. पती निजल्यानंतरच आपण निजावे. आपली वस्त्र दूर ठेवावीत. पतीचा स्पर्श होईल अशा ठिकाणी ठेवू नयेत. पतीला नावाने हाक मारू नये. पती जागा होण्यापूर्वी आपण उठावे, सडा सम्मार्जन करावे. आपल्या पतीची नित्य पूजा करावी. पती घरी असताना साज शृंगार करावा, पण पती परगावी असताना साज शृंगार करू नये. पती रागावला तरी आपण कठोर बोलू नये, उलट उत्तर देऊ नये. पती बाहेरून घरी परत आला तर पतिव्रतेने हातातील काम बाजूला ठेवून त्याला सामोरे जावे. त्याला काय हवे काय नको ते विचारावे.
पतीला विचारल्याशिवाय घराबाहेर जाऊ नये. जावे जर लागलेच तर परपुरुषाचे मुखावलोकन करू नये. तसे केल्यास त्या स्त्रीला घुबडाच्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. पतिव्रतेने पतीचे उच्छिष्ट प्रसाद म्हणून सेवन करावे. पती घरी नसेल तर अतिथी धेनु प्रसाद घ्यावा. अतिथीला अन्न देऊन आणि गोपूजन करून मग आपण भोजन करावे. व्रत, उपवास इत्यादी गोष्टी पतीला विचारूनच कराव्यात. लग्न, यात्रा, उपवास इत्यादींविषयी हट्ट करू नये. पती संतुष्ट असताना आपण खिन्न बसू नये. पती खिन्न असेल तर आपण संतुष्ट राहू नये. पतिव्रतेने रजस्वला अवस्थेत असताना मौन पाळावे, बोलू नये, वेदमंत्र ऐकू नये. असे 4 दिवस आचरण केल्यानंतर सुस्नान करून पतीचे मुखावलोकन करावे. अशावेळी पती घरी नसेल तर त्याचे ध्यान करावे आणि सूर्यदर्शन घेऊन घरामध्ये जावे. पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून पतिव्रतेने कपाळी हळद कुंकू लावावे, केसामध्ये सिंदूर घालावा, डोळ्यामध्ये काजळ घालावे, वेणी घालावी, सौभाग्य अलंकार धारण करावेत. पतिव्रतेने दुराचारी स्त्रियांशी संभाषण टाळावे. आपल्या पतीशी आणि घरातील इतर लोकांची कधीही निंदा करू नये. सासू सासरे, दीर, ननंदा इत्यादींशी प्रेमाने वागावे. त्यांचा त्याग करून वेगळा संसार थाटू नये. तसे केल्यास श्वान योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. नग्नपणे स्नान करू नये, उखळ मुसळावर बसू नये, उंबरठ्यावर बसू नये, घरामध्ये वडीलधाऱ्या माणसांच्या समोर बसू नये. पतीला आवडणार नाही असे कोणतेही कार्य करू नये. पतीशी वादविवाद घालू नये. पतीला परमेश्वर मानावे. पतीच्या आवडीनुसार वस्त्र अलंकार घ्यावेत. दुसऱ्या गृहातील श्रीमंती पाहून आपल्या घराची निंदा करू नये. दुसऱ्याच्या वैभवाची अभिलाषा बाळगू नये. परपुरुषाची स्वप्नात सुद्धा वासना धरू नये. आपल्या पतीची सर्वतोपरी सेवा करावी, कारण पतिव्रतेसाठी पती हाच देव, हाच गुरु, हाच धर्म आणि हाच तीर्थ असतो. तोच तिचे सर्वस्व असतो. अशी पतिव्रता ज्या घरी असते ते घर शिवमंदिरा समान असते. पतिव्रतेच्या अशा आचरणामुळे तिच्या माहेरच्या 42 पिढ्या उद्धारून जातात. अशी पतिव्रता पुरुषाला शतजन्मातील पुण्याईनेच लाभते. अशा पतिव्रतेमुळे चारही पुरुषार्थांची प्राप्ती होते. अशी पतिव्रता ज्या घरी नाही तेथे पुण्यकर्म घडत नाहीत, यज्ञयागादी कर्म होत नाहीत. पतिव्रता नसलेले घर म्हणजे साक्षात अरण्य होय. अशी पतिव्रता ज्याला लाभते त्याच्या हातून सर्व प्रकारचे पुण्यकर्म घडतात.
पतिव्रता स्त्री नसलेला पुरुष देव आणि पितृकर्म करण्यास पात्र ठरत नाही. पतिव्रतेचे दर्शन म्हणजे गंगा स्नान. ते ज्याला लाभते त्याची सप्त जन्मातील अनेक पापे नष्ट होतात, तो पावन होतो. आणि बृहस्पतींनी सांगितलेला हा आचारधर्म जे श्रवण करतात त्यांना उत्तम गती प्राप्त होते असे ग्रंथ करते सरस्वती गंगाधर सांगतात. आणि अशा पद्धतीने श्री गुरुचरित्रातील हा 31वा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. पुढच्या अध्यायामध्ये याच कथेचा उर्वरित भाग आपण श्रवण करूयात. यामध्ये विधवेने वैधव्य प्राप्त झाल्यानंतर कसे वागावे, तिचा आचारधर्म कसा असावा यासंबंधीची सर्व माहिती जी बृहस्पतींनी सांगितली ती आपण श्रवण करूयात. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये पुढील अध्यायासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव datta.